21, 26, 30 रुपये, 21, 30 रुपये, 35, 36 रुपये, 40, 21, 40, 41 रुपया, 21, 41, 42, 45 रुपये, 53, 54, 50, 60 रुपया, 21, 65, 70, 21, 70 रुपया, 21, 70 रुपया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikahdelive आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 15 November 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दररोजच्या पेक्षा आज थोड्या आवकेत घट आहे, म्हणजे 400 400 ते 425 नागांमध्ये आवक असेल. बाजारभाव काय आहे, परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील काय बाजारभाव आहे ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि खादीचे सर्व बाजारभाव, हायेस्ट क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या फार्मासेटला कनेक्ट राहा आणि उद्याच्या येणाऱ्या बाजारभावासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुसरा लाईन ट्रॅक्टरमध्ये कांदा लिहिला आहे मित्रांनो. क्वालिटीनुसार सर्व बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा हे?
1390.
1390. कुठले कांदे?
खडक.
खडक ओझर, 1390 रुपये. सुपर क्वालिटी गावठी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. साईज एक साईज मध्ये गावठी माल आहे. काय गेला हो दादा? 1770 रुपये, 1770. कुठले कांदे? करंजखेड, 1770. बरं, सटाणा. आपण गावठी कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये एक साईज, 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. करंजाळी. किती गेला माऊली? 1740. कुठले गाव? कोणतं गाव? करंजाळी, 1740 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज 50 प्लस.
21, 26, 30 रुपये, 21, 30 रुपये, 35, 36 रुपये, 40, 21, 40, 41 रुपया, 21, 41, 42, 45 रुपये, 53, 55, 60 रुपया, 21, 65, 70, 21, 70 रुपया, 21, 70 रुपया, 21, 71 रुपया, 72, 75, 80 रुपया, 3 वर्षी करा.
सुपर क्वालिटीमध्ये गावठी माल आहे मित्रांनो. क्वालिटी टॉप क्वालिटी आहे, जबरदस्त माल आहे. डबल पत्तीमध्ये गावठी. किती गेला? 2180. ठीक आहे, 2180 रुपये, 2180 रुपीज, 2180. बापखेडा. बियाणं कोणतं आपले?
समृद्धी.
स्वरा समृद्धी. ठीक. 1480 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी, 1480 रुपये. शिंदवड. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. गोल्ट प्लस सील कांदा मीडियम साईजमध्ये जोरण. काय भाव गेले माऊली? 1400 गेले का? बरं, 1400 रुपये, 1400. जोरण ना? 1277, 1277. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. 1277 रुपये, 2.75. 1614 रुपये, 1614. मीडियम साईजमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता. दिंडोरी, 1614. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे 45-50. शिंदवड. किती गेले माऊली? 1480 रुपये, 1480, शिंदवड.
44, 64, 2065, 99, 2099 रुपये, 2100, 1 रुपया, 2, 3, 4, 5, 2100, 7, 8, 9, 10, 11, 14, 21, 14, 15, 16, 21, 22, 25, 30, 2100, 35, 40, 40 रुपये, 45, 51, 21, 51, 52 रुपये, 50, 60, 70, 80 रुपये, 21, 95, 90, 91, 92, 95, 3, गौतम गरा. हा बोला याला पण 1280, 1280 रुपया.
साकोरे मिक साकोऱ्याचं आहे का? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती झालं?
2195.
2195 रुपये, 2195 रुपीज. 2200ला 5 रुपये कमी. साकोरे 1960 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. साईज एक साईज मध्ये डबल पत्ती. चिंचखेडचा कांदा आहे.
60 रुपये.
1960 रुपये. चिंचखेडचा आहे ना?
हो.
बर. गुराळे सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता. गोळा साईज आहे सगळा. गुराळे बियाणं कोणतं होतं आपले?
दादाचे घरचा.
घरगुतीचे. 2000 झाला ना?
2000.
ठीक आहे, 2000 रुपये.
बालाजी काका.
रुपये 1452. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. 1452 रुपये. शिंदवडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 1452. 1235 रुपये. कारसूलचा कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. एक साईज 1235 ना? कुठले कांदे? कारसूल. क्वालिटीमध्ये गुलाबी कलर आहे मित्रांनो. एक साईज कांदा आहे. साईज सगळी 50 प्लस येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता. वडनेरचे आहे का?
41, 51, 80, 9, 1800.
हो माऊली, किती गेला?
गौतम करा.
1800. बरं, 1900 रुपये. वडनेर भैरव. 1990. 1900 आहे का? बर. 1800 रुपये. याची साईज चांगली मित्रांनो, 50 प्लस साईज येईल कांद्याची. मात्रेवाडीची आहे का दादा? 18 किती? 18 पूर्ण आहे का? बरं ठीक आहे. 1800 रुपये. 1100 रुपये गोल्टी. सुपर क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? 940 रुपये गोल्टी मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी 940 रुपये. वडनेर भैरव. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे.
1360.
1360 रुपये. कातरगाव निफाड. किती गेला माऊली?
1252.
1252 रुपये. पिंपळस रामाचे. बर, किती गेला दादा? 1340 रुपये. मीडियम साईज मध्येच ॲव्हरेज क्वालिटी आहे. 1340. कुठले दादा कांदे? कोठुरी. पूर्ण का? ठीक आहे. 1200 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे. 1200 रुपये. शुभम भाई किती गेला? 1280. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1280. पिंपळा डबल पत्तीमध्ये मित्रांनो साईज 50 50 55 प्लस आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा?
1925.
1925. जळगाव निफाड. ठीक आहे, चालेल.
निफाड तालुकाच येतो.
ओके. काय गेला दादा? 1700 रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज चांगली याची पण. 1700 रुपये. 1700. वडनेर भैरव.
काय गेली गुलटी? 1125, 11.25 रुपये गुलटी मित्रांनो, 11.25. वणीचे का दादा? 1300 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे. करंबेळचा का दादा? ठीक आहे. काय गेला दादा?
1425.
1425 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1425 रुपये. करंबेळ. काय गेला दादा?
1940.
1940 रुपये. कोसुर्डे गावठी कांदा आहे मित्रांनो, 1940. 1999 रुपये मित्रांनो. साईज आहे सगळी 50-55 प्लस. क्वालिटी बघू शकता, गावठी माल आहे. 1999. कोसुर्डे, तालुका कळवण. 1940. चौळके 1940 रुपये. मित्रांनो, दुसऱ्या लाईनमधील पिकअपचा निलाव आहे. क्वालिटीनुसार सर्व बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता, हा ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, थोडा डागे माल आहे. काय गेला? 1170. 1170 रुपये. पिंपरीचा कांदा आहे, 1170. ठीक आहे. 1760 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता, क्वालिटी सारखी. कुठले? कांदळ. बियाणं कोणतं होतं काका आपले? स्वरा समृद्धी. बरं. माऊली, किती गेले आपले?
1780.
1780. हा पण 1780 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये कांदा आहे. कुठले माऊली? कांदळ. बर. काय गेली खादी?
340.
340 रुपये रिजेक्शन खाद. किती गेले माऊली?
1625.
1625. कुठला कांदा आहे? कांदळ. 1625 रुपये, 1625. बियाणं कोणतं होतं आपले?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी.
1700.
1700 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे 45-50. कुठला आहे माऊली कांदा? तारू खेडली. 1700. किती गेले?
1400.
1400 रुपये. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. 1400 रुपये झाला.
1414 रुपये.
1414 झाला का? बर, ठीक. 1250 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1250 रुपये. हा किती गेला दादा?
1470.
1470 रुपये. मीडियम साईज मध्येच आहे. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
12.
तालुका?
निफाड.
निफाड.
1280.
1280 रुपये. कुठला कांदा आहे? देवगाव मुखेड. बर, ठीक.
1235.
1235 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1235 रुपये. ठीक. 601 रुपये ॲव्हरेज क्वालिटीचे गोल्टी 600. 1600 रुपये. कुठला कांदा आहे? कांदळाचा कांदा आहे, 1600 रुपये. साईज कलर बघू शकता कांद्याची. 1600. काय गेला गोल्टा दादा?
1170.
1170. कुठले? करंजखेडचा गोल्टा आहे, 1170 रुपये. सुपर क्वालिटी कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
प्रसाद.
किती कांदा संपला काय अजून?
आहे ना.
बर. 1170 रुपये कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा? निफाड.
1660. कुठला कांदा आहे?
बोलवन.
बुंड कोणता आहे हा का दुसरा?
हा, बुंदा.
बर, बुंदाट्याचा कांदा आहे हा, 1660 रुपये. कलर मध्ये डबल पत्ती, क्वालिटी बघू शकता. 1660. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपलं प्रसाद गुलाबी.
प्रसादचं आहे. हा किती गेला बा? हा तुमचा आहे का? बर.
1600.
1601 रुपये. कुठले कांदे? बडाण्याचा कांदा आहे मित्रांनो. साईज मोठ्या साईज मध्ये सगळा 50-55 प्लस साईज आहे. 1600. ठीक आहे. कुठले माऊली? ओके.
14 काय गेले? 1400 रुपये गेलेले.
1400 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
खानगाव तडी.
खानगाव तडी. बियाणं कोणतं आहे आपलं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. 1400 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक. किती गेलो दादा?
1926.
1926 रुपये. खानगाव थडी का? खानगावच ना?
खानगाव तडी.
1926 रुपये. कमी गेला का आज?
नाही, हे वाढवा गेला आज.
कालच्या पेक्षा बरा गेला.
हा.
बर, ठीक.
2000 रुपये.
2000 रुपये झाला. खानगाव थडीचाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2000. खानगाव थडी. किती टक्के राहिले शिल्लक?
आता 10 टक्के राहिला.
बर. 1703 रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये 1703 रुपये. कुठले दादा कांदे?
खानगाव थडी.
खानगाव.
17 17.
1717. कुठला आहे कांदा?
खानगाव बाजार.
खानगाव बंधारा. थडी आणि बंधारा वेगवेगळा आहे का? जवळ आहे. बरं बरं ठीक आहे, चालेल.
फक्त गावाचं नाव आहे.
बियाणं कोणतं होतं आपले?
हे पुन्हा पुरुष.
पुन्हा फुरसुंगीचं. धन्यवाद. 1452. कुठला आहे कांदा?
शिवरे.
शिवरे. 1452 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. चालेल. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं याच पंचगंगा.
काय परिस्थिती कांद्याची सध्या?
काय परिस्थिती अवघड आहे, कारण या भावात नाही परवडतो. काय करणार?
नाही परवडत.
नाही नाही नाही, परिस्थिती आता 7-8 ट्रॅक्टर आहे अजून.
किती टक्के राहिलं माल शिल्लक? हा ना?
हा.
खराब किती टक्के झाले त्याच्यामध्ये?
खराब 30-35% खराब झाली.
हा ना, याच्या मागे.
हा हा.
आणि भाव पण तसं पाहिजे गेला.
नाही नाही, त्या निम्मा म्हणजे आता जवळजवळ आता काहीच नाही शिल्लक.
नोव्हेंबर आता निम्मा झाला पण भाव नाही का? दुसरे कांदे लावायची वेळ आली आता.
दुसरे लाल कांदे येऊ राहिली.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय.
हा, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
किती गेले काका? काही 1290 रुपये. कुठला कांदा आहे? निफाड. ठीक. 1760. डबल पत्तीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलर, साईज आहे 50 प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? बियाणं कोणतं आहे आपले? बर, ओके ओके, धन्यवाद.
गुलाबी.
हा किती गेला दादा?
1960.
गोळा माल आहे मित्रांनो, 1960 रुपये. साईज बघू शकता कांद्याची, 1930 आहे.
रामदास कदम, नांदूर मधमेश्वर.
बर, नांदूर मनवेश्वर. ठीक, 1930. 1538 रुपये, 1538. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. कुठले काका?
कोळगाव.
कोळगाव, निफाड कोळगाव. बर.
1352.
1350 रुपये आहे का? बर, 1350.
1001.
1001 रुपये. कुठले दादा गोल्टी? तारू खेडले. 1001 रुपये.
किती दादा?
1214.
1214. कुठले दादा? बर, 1214 रुपये ॲव्हरेज क्वालिटी. 1214. 50 92, 1892. सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, 1892 रुपये. कुठले दादा कांदे? सावरगाव. रिजेक्शन मध्ये मित्रांनो 1181 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पावडर जास्त झाली त्याला. कुठले दादा? काय बघले दादा? 1681. कुठला आहे कांदा? रानवड. 1681 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सुपर क्वालिटीला मित्रांनो 2000 ते 2100 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. बाजारभाव परिस्थिती आहे तिचे 1200 1300 रुपयापासून तर 1600 रुपयापर्यंत सरासरी. त्याच्या प्लस जे 50-55 प्लस गुलाबी कलरमध्ये गावठी मिळाले 18, 19, 2000, 2100, 2200 रुपयेपर्यंत सरासरी चांगल्या क्वालिटीला बाजारभाव आहे. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.